काँग्रेसनं लंडनमध्ये ठेवलेलं सोनं भाजपानं भारतात आणलं. ब्रिटनच्या सेंट्रल बँकेतून शंभर टन सोनं आणलं. मराठा आरक्षणाची जाहिरात करू नका, संभाजीराजे छत्रपतींनी व्यक्त केली नाराजी. आरक्षण न दिल्यास विधानसभा लढवणार, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. Pune विद्यापीठामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं आंदोलन. विद्यापीठामध्ये काही दिवसांपूर्वी गांजा सापडल्यानं आंदोलन. नाना पटोलेंना बांधावर जाऊन राजकारण करायचंय, भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांची नाना पटोले यांच्यावर टीका. मध्य रेल्वेवरती तीन दिवस मेगा ब्लॉक. ठाण्यामध्ये त्रेसष्ट तर सीएसएमटीत छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक. नाशिकहून सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द. तांत्रिक कारणामुळे गाड्या रद्द करण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय. शुक्रवारी शनिवारी वेळापत्रक पाहूनच प्रवास करा. आरोपी वेदांतसह त्याच्या मित्राच्या रक्ताचे नमुने हे बदलले. रक्ताच्या नमुन्यांसाठी वेगळ्याच माणसाचं रक्त घेतलं. Pune पोर्शे अपघात प्रकरणामध्ये नवी माहिती समोर. बुलढाणा बाजार समिती सभापती विरोधात अविश्वास ठराव संमत. बाजार समिती बाहेर समर्थकांचा राडा, पोलिसांनी केला लाठीचार्ज. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उपवास सुरू. ध्यानधारणा करताना पंतप्रधान मोदी केवळ पाणी पिणार.